काल आणि आज विरोधकांची जी आक्रमक भूमिका बघता निवडणूक आयोग आणि विरोधी पक्षनेते असा संघर्ष येत्या काळामध्ये आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाला नोटिफिकेशन मागे घेण्यासाठी 2 दिवसांचा अल्टिमेटम दिलाय. निवडणूक आयोगानं विरोधकांची मागणी पूर्ण केली नाही तर येत्या काळात व्यापक जनआंदोलन महाराष्ट्रात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाला विरोधकांचा अल्टिमेटम. सदोष मतदार याद्यांबाबत विरोधक आक्रमक. विरोधक आयोगाच्या विरोधात आंदोलनाच्या तयारीत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी निवडणूक आयोगानं जी मतदार यादी निश्चित केली आहे त्या यादीवर विरोधकांनी तीव्र आक्षेप घेतलाय. राज्य निवडणूक आयुक्तांच्या भेटीनंतर विरोधकांनी आयोगाच्या कार्यपद्धतीवर तोफ डागली आहे. मतदार याद्यांमधील घोळाबाबत विरोधकांनी काही पुरावे निवडणूक आयोगाला सादर केले. त्यातच निवडणूक आयोगानं मतदार याद्यांवर आक्षेप नोंदवण्यासाठी राजकीय पक्षांना अवघ्या 8 दिवसांची मुदत दिली आहे. निवडणूक आयोगाच्या या कृतीवर Raj Thackeray नाराज झाले. जर निवडणूक आयोगानं ते नोटिफिकेशन मागे घेतलं नाही तर 2 दिवसात विरोधक यावर काय करणार त्याची रणनीती जाहीर करणार असल्याचं Raj Thackeray ंनी सांगितलंय.
हा 2024च्या निवडणुकीच्या अगोदरचा घोळ. 2024 नंतर त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती यादी जाहीर केली, ज्याच्यामध्ये फक्त नावं आहेत, फोटो नाही, पत्ता नाही, काही नाही. आणि मग काल आम्ही ज्यावेळेला केंद्रीय निवडणूक आयोगाशी बोलत होतो त्यावेळेला त्यांनी सांगितलं की नाही, हे राज्य निवडणूक आयोगाकडे येतं. आता राज्य निवडणूक आयोगाकडे आम्ही भेटल्यानंतर राज्य निवडणूक आयोग म्हणतं हे केंद्रीय निवडणूक आयोगाकडे येतं. दोघेही प्रतिनिधी हे केंद्रीय निवडणूक आयोगाचेच प्रतिनिधी आहेत. आणि म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांना या संपूर्ण मतदार याद्या न दाखवण्याचं याच्यातनं काय मिळणार आहे तुम्हाला? यातनं फक्त घोळ होणार आहे. काहीतरी काल एक आमची भेट झाल्यानंतर त्यांनी एक नोटिफिकेशन काढलं आणि त्याच्यामध्ये आम्हाला राजकीय पक्षांना 8 दिवस दिले. म्हणजे हे 6-6 8-8 महिने काम करणार आणि राजकीय पक्षांनी 8 दिवसामध्ये ह्यांना सगळ्या छाननी करून द्यायची, कसं शक्य आहे? आणि म्हणून तो काल जो त्यांनी काय नोटिफिकेशन काढले ते एक तर रद्द करायला आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि आज आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की या निवडणुका तुम्ही घेऊ नका.
उद्या ते काय याच्यावरती निर्णय करतायत हे आम्ही 1-2 दिवसात पाहू आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं सर्व राजकीय पक्ष मिळून आम्ही एका निर्णयापर्यंत येऊ. तो निर्णय तुम्हाला अजून 2-3 दिवसांनी सांगतो.
uddhav thackeray Raj Thackeray च्या भूमिकेशी सहमत असल्याचं सांगत निवडणूक आयोगानं मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ घातल्याचा आरोप त्यांनी केला. निवडणूक आयोगानं अनेक मतदारांची नावं डिलीट केली, काही बोगस मतदारांची नावं यादीत समाविष्ट केली. हा सगळा प्रकार मतवध असल्याचा आरोप उद्धव ठाकरेंनी केलाय. निवडणूक आयोगानं 2 दिवसांचा वेळ मागितलाय. ते काय निर्णय घेतात यावर पुढची रणनीती ठरणार असल्याचे संकेत उद्धव ठाकरेंनी दिले.
थोडक्यात एक तर निवडणूक आयोगाने एक स्वीकारलं पाहिजे की त्यांचा पुनर्जन्मावरती तरी विश्वास असला पाहिजे, आणि नाही तर जे मतदार हयात आहेत आणि त्यांचा मतदाराचा अधिकार हा हिरावून घेतलाय, डिलीट केलेला आहे, मग त्यांच्यावरती सदोष मतवधाचा गुन्हा दाखल करावा का? पुढचं पाऊल पहिलं आजचं पाऊल लोकांसमोर जाऊ द्या, त्याच्यानंतर घाईघाई करण्याची आवश्यकता नाही आहे. 2 दिवसात ते सांगतो म्हणाले. सकारात्मक विचार त्यांचा, त्याला ते सकारात्मक कशाला म्हणतात ते त्यांच्या उत्तरातनं कळेल.
महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. विरोधकांनी मतदार याद्यांवर आक्षेप घेतले. निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर विरोधकांनी बोट ठेवलंय. विरोधकांच्या तक्रारीचं निरसन झालं नाही तर येत्या काळात विरोधक मोठं आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याचे संकेत Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंनी दिले. सीमा आढे आणि कृष्णात पाटीलसह मनश्री पाठक, Zee 24 Taas, Mumbai.